AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
तरुण, सुशिक्षित आणि संघर्षशील चेहरा मैदानात. समशेरपूर जिल्हा परिषद गटातून गणेश चिंदू खोकले यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मनाने साधा, वागण्यात साधा, हक्काचा माणूस आपला या ब्रीदवाक्याने पुढे आलेले गणेश खोकले हे तरुणाईतून पुढे आलेले लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून मतदारांचे लक्ष वेधून घेत आहेत. अकोले तालुक्यातील पाचपट्टावाडीचे रहिवासी गणेश चिंदू खोकले, वय फक्त 27, शिक्षणात BA अर्थशास्त्र, DLED पूर्ण आणि सध्या LLB अभ्यासक्रम पूर्ण करत आहेत. 2017 ते 2022 या काळात त्यांनी महाराष्ट्र राज्य विधिमंडळ सदस्य यांच्याकडे कार्यालयीन सहाय्यक म्हणून काम करताना प्रशासकीय अनुभव मिळवला आहे. सामाजिक क्षेत्रातही त्यांचा ठसा उमटला आहे. ते आदिवासी संघर्ष समिती अहिल्यानगरचे उपजिल्हाध्यक्ष आणि रायझिंग ट्रायबल फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत. बेघर आदिवासी कुटुंबासाठी घरकुल योजना, शैक्षणिक मार्गदर्शन, आरोग्य आणि पर्यावरणपूरक अभियानात त्यांचा मोलाचा सहभाग आहे. जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण अनुसूचित जमाती वर्गासाठी झाल्यामुळे समशेरपूर गटाचा विजय महाविकास आघाडीसाठी निर्णायक ठरू शकतो. तरुण, कार्यक्षम आणि सर्वपक्षीय स्वीकारार्ह चेहरा म्हणून गणेश खोकले यांचे नाव आघाडीच्या बैठकीत चर्चेत आहे. यावेळी गणेश खोकले यांनी सांगितले की, मी समाजातील प्रत्येक घटकाच्या विकासासाठी कार्य करणार आहे. आदिवासी, शेतकरी, महिला आणि युवक यांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवून त्यांचे निराकरण करणे हेच माझे ध्येय आहे. महाविकास आघाडीच्या विचारधारेवर माझा पूर्ण विश्वास असून त्या विचारांना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवणे हीच माझी जबाबदारी असेल. गणेश चिंदू खोकले, तरुण, सुशिक्षित आणि संघर्षशील नेतृत्व. जिल्हा परिषद निवडणूक 2025, समशेरपूर गट, अनुसूचित जमाती राखीव.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.